खुनी सत्र सुरूच, नाशिक शहराला गुन्हेगारीचे ग्रहण. चांभारलेणी गजपंथ डोंगराच्या पायथ्याशी अज्ञात इसमाचा मृतदेह, तपास सुरू. गजपंथ सिद्धक्षेत्र चांभारलेणीच्या पायथ्याशी एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अंदाजे तीस ते पस्तीस वयोगटातील एका अज्ञात इसमाचा मृतदेह अर्धनग्न अवस्थेत आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सकाळी पहाटेच्या सुमारास ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. मृतदेहावर गंभीर स्वरूपाच्या जखमा दिसून आल्याने ही हत्या असण्याची शक्यता वर्तविली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंकुश चिंतामण तसेच इतर कर्मचारी, क्राईम ब्रँचचे अधिकारी आणि डॉग स्क्वॉडचे पथक घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी तपास सुरू असून खून नेमका कोणत्या कारणामुळे आणि कुणी केला याचा पोलिसांकडून कसून शोध घेतला जात आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.